तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज संडे होता, तर आम्ही ना सकाळी पप्पांचा फोन आला, मोटार बंद कर, मोटार बंद केली. आणि आज संडे असल्यामुळे ना इडली सांबारचा बेत केला होता. तर बघा इडली खूप छान झालेली आहे, फुगलेली पण आहे. इडलीसोबत खायला शेंगदाणा चटणी केली होती, परत सांबर पण केला होता. तुम्ही काय काय करता इडलीसोबत नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा आता इडल्या करून झालेल्या आहेत माझ्या. सगळं करून झाल्यावरती ना मी मला जेवायला घेतलं. माझं जेवण झाल्यानंतर मम्मीला दुपारी डबा द्यायचा होता, मग मम्मीसाठी ना डबा पॅक केला आणि भावाचा वेळ लावून दिला. तर दुपारी बघा सगळे उन्हात ना असे सावलीखाली झाडाखाली बसतात. तर 4 वाजता आम्हाला शेतात जायचं होतं, मग आम्ही शेतात गेलो आणि तिथे ना छोटी छोटी अशी बघा झाडाखाली ना नवीनच लहान कुत्र्याची पिल्लं होती. शेतात आम्ही ना कांद्याची पेरणी केलेली आहे, लागवडी करतो पण हा पेरणी केलेला कांदा आहे. आमच्या इकडे सगळ्यांच्या शेतात काही ना काहीतरी पीक आहे, कुणाचं शेत असं मोकळं नाही आहे. तुमच्या इकडे आता शेतात काय चालू आहे? तर 4 वाजले होते तरी बऱ्यापैकी ऊन होतंच आणि ते सगळी कामं ना उरकलेली होती. आमच्या कांद्याची खुरपणी चालू होती आणि आम्ही सगळ्या यावेळेसला आहे ना पेरणीचाच कांदा केलेला आहे, लागवडीचा कांदा थोडा लेट होणार आहे. तर तुमच्या शेतामध्ये काय काय कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.